नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण भडंग बघणार आहोत. त्यासाठी मी जरा कमी अर्धा किलो चिरमुरे घेतलेत, एक 200-300 ग्रॅम कमी घेतलेत. त्यानंतर एक 20-25 लसूण पाकळी घेतले, अर्धा कप शेंगदाणे घेतलेत, कडीलिंब घेतला आहे, 3 टीस्पून तिखट घेतले, 2 टीस्पून मीठ घेतले. आणि तिथं जे दिसते ह्याच्यात डब्यात ते आहे फुटाणे डाळीची पूड आहे. नंतर लाल ह्याच्यात कपमध्ये आहे ती साखर आहे. कढई गरम करून घेतले, तेल घेतले, 3-4 पळी तेल घेतले. तेल गरम झाल्यावर आपण त्यात आता मोहरी टाकणार आहोत. हे मोहरी आणि हिंग वगैरे तुम्ही म्हणजे अंदाजानंच टाकायचं आहे. तेल वगैरे कमी पडलं तर आपण वरून आणि फोडणी करू शकतो. मोहरी टाकले, मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. हळद मी अर्धा टीस्पून घातले. त्यानंतर मग 1 टीस्पून मी हिंग घातला आहे. अर्धा टीस्पून हळद, हिंग घालायचं आहे आता त्यात. आणि ह्यात जे आपण जी फुटाण्याची पावडर टाकणार आहे ना, त्यानं खूप छान टेस्ट येते. एक प्रकारचा मसाला लागल्यासारखा होतो आहे, त्यामुळे ते नक्की टाका त्यात. 1 टीस्पून मी हिंग टाकून घेतलं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा शेंगदाणे टाकायचे आहेत. ओला पदार्थ टाकायच्या आधी कोरडं शेंगदाणे टाकून घ्यायचे, म्हणजे ते बाकीचे पदार्थांबरोबर ते क्रिस्पी पण होतात. ते थोडेसे हे झाल्यानंतर मग आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला त्याचा मऊपणा घालून द्यायचा आहे शेंगदाण्याचा, मग लसूण टाकायचं आहे. लसूण टाकून घेतलं आहे. लसूण मी चेचून घेतलं आहे. आणि लसूण आणि शेंगदाणे जरा लालसर झाले की मग आपल्याला थोडंसं हे झालं की आपल्याला कडीलिंब टाकायचं आहे. कडीलिंब टाकताना मी ताट ठेवते, कारण मग ती फोडणी सगळीकडे उडती. असं ठेवून केलं तर आपल्या किचन घाण होत नाही, फोडणी सगळीकडे उडत नाही. कडीलिंब घालून घेतला आहे मी. आता ह्यानंतर थोडं हे चांगलं क्रिस्पी होऊन झाल्यानंतर मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि फुटाण्याची डाळ घालायची आहे. फुटाण्याची डाळ नाही, फुटाण्याची पावडर घालायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि मग टाकायचे आहे. त्याचं कारण पण मी सांगते. एक तर फुटाण्याची पावडर जळण्याची पण शक्यता असते आणि असं टाकल्यानंतर फेस येतो आहे. मी 4 टीस्पून ना फुटाण्याची डाळीची पावडर टाकले.
हो का, कसा फेस झाला, असा फेस होतो. ते फेस मग गॅस चालू असेल तर वरती येऊन सांडण्याची भीती असते फोडणी, म्हणून गॅस बंद करूनच आपल्याला हे टाकायचं आहे. आणि तेल गरमच असतं त्याच वेळी मग आपल्याला तिखट पूड पण टाकायची आहे. गॅस बंद का करायचं, कारण तिखट पण जळण्याची शक्यता असते, मग त्यामुळे भडंगची चव बदलते. मीठ आपण हे थोडं प्रमाणात टाकायचं आहे, कारण चिरमुऱ्यांमध्ये मीठ असतं, खारट पण असतो. हे आता टाकून झाल्यानंतर मग मी गॅस लावून घेतला आहे परत. थोडं त्याचं शेंगदाणे वगैरे चांगले होऊन जरा ते फुटाणे डाळीची पावडर जी आहे त्याचा पण जरा जो म्हणजे असा कचवट असा जो हे असतो तो जाऊन ना तेलाचा स्वाद त्याच्यात येण्यासाठी थोडा वेळ गॅस आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता आपली झालेली आहे फोडणी ही. शेंगदाणे बघा चांगले लाल झालेत. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि आपण तोपर्यंत इथं चिरमुऱ्यांमध्ये साखर पावडर टाकून घेणार आहे. मी एकूण 7 चमचे वापरले, आत्ता 5 चमचे घातले. आणि नंतर मी टेस्ट करून बघितल्यावर जरा मला कमी वाटली पावडर, नंतर मी आणि 2 चमचे ॲड केलेले आहे. चांगले मिक्स करून घ्यायचं आहे पावडर टाकून दिल्यावर साखर पावडर, नाहीतर तुम्ही तशीच ठेवला आणि त्याच्यावर फोडणी ओतली तर मग ते त्याची गुठळी होऊ शकते. आपल्याला फोडणी ही गार करून घ्यायची आहे, गरम गरम फोडणी भडंगमध्ये नाही टाकायची आहे. गार करायची फोडणी आणि मगच चिरमुऱ्यात टाकायचे ते आणि चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांना दुपारी ज्यावेळी भूक लागते त्यावेळी कांदा टमॅटो वगैरे चिरून मटकी वगैरे असेल तुमच्याकडं ती जराशी बॉईल करून टाकून ह्यात तुम्ही हे केलं तर चांगली पौष्टिक अशी भेळ तयार होते. आणि चिरमुरे हे आरोग्यासाठी चांगलेच असतात, कारण त्याच्यावर जास्त प्रक्रिया झाली नसते, म्हणजे जास्त प्रक्रिया न झालेलं पदार्थ खावे असं म्हणतात, त्यामुळे चिरमुरे हे आरोग्यासाठी चांगले असतात. हे आता चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर भडंग हे गार झाल्यानंतर आपल्याला त्याचा गारपणा गेल्यानंतर मग पिशवीत किंवा डब्यात भरून ठेवायचं आहे. मी तिखट जरा कमीच टाकले, तिखट भडंग चांगलं लागत नाही, ते खाल्लं जात नाही जास्त, म्हणून मी तिखट कमी टाकले. आणि गोड जर असेल तर चव जरा छान लागते, अगदी गोड नाही आहे हे, प्रमाणात गोड आहे, तिखट गोड प्रमाणात आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे मी. खाताना आपण कच्चा कांदा, कोथिंबीर आणि तळलेली मिरची हे कॉम्बिनेशन करून घेऊन खाल्लं तर छान लागतं. नक्की ट्राय करून बघा कसं कसं लागतं ते सांगायला विसरू नका. आणि कुनाफा चॉकलेट करून नक्की बघा, खूप छान लागतं. थोड्या वेळानं खाल्लं ना कुनाफा चॉकलेट खूप छान लागतं. ट्राय करा आणि सांगा. Thank you.